शिवसेना शिंदे गटाचा जनसंवाद मेळावा हॉटेल एक्सप्रेस इन या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या भावना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर मांडल्या. या प्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, प्रवक्त्या मनीषा कायंदे, संजय निरुपम, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, बबनराव घोलप, हेमंत गोडसे, राजू लवटे तसेच शिवसेना शिंदे गटामधील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालपासून या संवाद यात्रेला सुरुवात झाली. जळगाव असेल, धुळे असेल, काल जळगावमध्ये 8 विधानसभेचा आढावा घेण्यात आला. आज नाशिक असेल, या नाशिकमधील देवळाली असेल, निफाड असेल, इगतपुरी असेल, अशा अनेक विधानसभेच्या फर्स्ट फेजमध्ये आपण आढावा बैठक घेतोय. त्या विधानसभेमध्ये कशा प्रकारे बांधणी सुरू आहे, पक्षाची ताकद किती आहे, येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय काय या विधानसभेमध्ये अजून करायला हवं, त्याचबरोबर महत्त्वाचा भाग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना असेल, युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, त्याचबरोबर वयोश्री योजना आहे, 3 गॅस सिलेंडर आहे, या योजना सरकारी योजना लोकांपर्यंत बरोबर पोचतायत का, त्यांच्यामध्ये ज्या लाभार्थी तयार होत आहेत त्या लाभार्थ्यांना काय प्रॉब्लेम आहे का, जास्तीत जास्त लाभार्थी प्रत्येक घरात लाभार्थी कसा तयार होईल याची देखील दक्षता पक्षाने, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सरकारी योजना गेल्या पाहिजे याचा देखील आढावा इथे घेण्यात आलेला आहे. काल देखील काही महिलांना मी भेटलो, लाभार्थ्यांना भेटलो, ते देखील माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्यावरती खुश आहेत की पहिल्यांदा कुठल्या सरकारने आमच्याबद्दल विचार केला आणि 1500 रुपये दरमहा देण्याचं काम या सरकारच्या माध्यमाने केलं. मला वाटतं त्यांच्यामध्ये एक चांगला उत्साह आहे. तर ह्या सगळ्यांचा आढावा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार कसा जिंकून येईल, कसा निवडून येईल याच्यासाठी पूर्ण ताकदीने महायुती काम करेल. त्याच्यामध्ये प्रत्येक पक्ष हा त्याच्या परीने जे काही सहकार्य असेल ते सहकार्य देण्यासाठी, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी, पक्ष संघटना आज काय आहे, कशा प्रकारे काम चालू आहे, हा सगळा आढावा जो आहे तो या आजच्या बैठकीमधून झाला.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.